तर भावानो, तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये मी सांगणारच होतो, पण कालचा ब्लॉग जरा मोठा झालता. तर असा विषय असा होता, गुंड्याला आणि विश्ल्याला रांडेजीने सांगितलेलं मक्याच्या कणसात ढापून जावं. रांडेजी गेलतीत पिशवी घेऊन, आलीत रांडेजी. मला वाटलं कोणाला तर मार खाऊन येतात, खरं आलीत रांडेजी बाहेर नाचत आलीत. मग काय, हळूहळू यल्लापूरचा घाट तिथून उतरला. मस्तपैकी गाणी लावलेली, गाण्याच्या जोरावर तालावर मस्तपैकी घाट उतरून आलो खाली. खाली आल्यानंतर ना भूक लागलेली, गाडीत जेवण केलं नव्हतं. मग काय, मच्छी राईस घेतली, शंभर रुपयाला ताट, दोन मासं तीन दाबून आणलं, तीन ताटी भात खाल्ला. पैसा वसूल कार्यक्रम असतो आपल्यापाशी. दाबून खाल्लं. आलो इथं कारवारच्या टोल नाक्यावर. महिन्या आलता रांडजा. महिन्या म्हटला, भावा चहा पाजतो नाण्या. मी म्हटलं, चहा काय पिणार नाही लावड्या, छास पिणार. मस्तपैकी ताकाची पिशवी घेतली, पिलो. रात्री अक्का मसूर करायचं नियोजन लावलेलं, भात तीन बनवून झालता, अक्का मसूर शिजवून झालता. फोडणी मारायची वेळ आलती, त्यामुळे आमचा नंबर आलता फोडणी मारायला. मस्तपैकी लसणाचे कांद्याची तीन फोडणी मारली, खडा मसाला तीन घालून. तर बघू शकता, कांदा बिंदा मस्तपैकी फ्राय करून घेतला. आता हे मसाला तीन टाकून झालं, टाकून घेतो आता हे मसाला तीन. अक्का मसूर कसं एकदम झणझणीत बनवा जाता हो. आपल्या इथे इस्लामपूरला मिळते बघा अक्का मसुरा, लाल भडक. हे मसूर मसाला, मसूर मसाला त्यांनी टाकला, तडका मारला मस्तपैकी. तोंडाला असं पाणी सुटलेलं, कधी खायना असं झालं. फायनली अक्का मसूर तयार झालता. वास तर असला एकदम भारी आलता की नाही, विषय कट. जेवायला बसलो. तर भावानो, अक्का मसूर कसा झालता कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.